सगळीकडे बघित तिकडे सगळीकडे बघून बाळासाहेब प्रवास येत होते प्रवाश मी रेल नमस्ते मी सीताराम भगवान जाधव गावांधे मी शेती शेतीला जोडधंदा म्हणून पोल्ट्री व्यवसाय चालू केला पक्षी भरले सोमवारी रात्री पाऊस पडल्यामुळे मंगळवारी दुपारचा जास्त उष्मागात वाटत होता त्याच वेळेस लाट गेल्यामुळे पक्ष्यांची मर चालू झाली लाईट गेल्यामुळे फोगर्स पि पूर्णपणे बंद असल्यामुळे आम्ही टी पीने पाणी मारण्याचा प्रयत्न केला पण मर काय आटोक्यात आले नाही कंपनीच्या साहेबांना आम्ही फोन करून सांगितला कंपनीचे सुपरवायझर वगैरे येऊन त्यांनी सगळी मरती चेक केली त्यांनी सांगितले ही पोटल मर झालेली आहे यामध्ये किती पक्षी यामध्ये चार हजार दोनशे पक्षी फुलटी आपले मिळाले त्यातील बाराशे पक्षी एका दिवशी एकत्र मिळाले सगळे अजूनही मर सुरू आहे का तो अजूनही मर सुरू आहे सुरू आहे त्या दिवशी लाईट नसल्यामुळे सगळ्यात जास्त स्ट्रोक बसला त्या दिवशी साधारण किती नुकसान झालं त्याचं साडेचार ते पाच लाख रुपयाचं नुकसान झालं म्हणजे आपण हे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे आपल्याला यातून एक लाख रुपये मिळाले असते पण आता हे पूर्णपणे आपलं निगेटिव्ह प्रॉफिट झाला आता बिल आपल्याला शून्य रुपये बिल मिळणार आता असा विचार केला तर चार लाखाचं नुकसान झाले पण आम्हाला ग्रोईंग चार्जेस एक रुपयाचा मिळणार नाही आता शेती रासायनिक खतामुळे खताच्या दारामुळे शेती परवडत नाही म्हणून आम्ही पोर्टर व्यवसाय चालू केला मग त्यात आता ह्या उष्णतेच्या उष्णतेमुळे पक्षी जेवढे मिळे ना की नाही त्यातून आमचं काही प्रॉफिट भेटलं नाही तर त्यामुळे सरकारला आम्ही निवेदन करणार की आम्हाला यातून फायद्या चार पैसे भेटावं कारण बेरोजगारी वाढत निघाल्या त्याला काहीतरी पर्याय म्हणून व्यवसाय करतोय ह्यात पण नुकसान सगळं आम्ही आमदार विश्वजित सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांनी त्यांनी आम्हाला शासनाकडून काहीतरी मदत द्यावी पोल्ट्री व्यवसाय आम्हाला परवडत नाही कारण की अशा नैसर्गिक आपत्तीमुळे तरी पूर्ण तोट्यात चाललेला आहे त्यामुळे आम्हाला काहीतरी मदत मिळवून द्यावी बाळासाहेबांची